नमस्कार, gruhavishnukitchenमध्ये आपलं स्वागत. आज आपण पाहतोय एक उन्हाळा रेसिपी. आज आपण पाहतोय एक कैरीची रेसिपी. आज आपण पाहतोय कैरीची कढी. याआधी सुद्धा आपण कैरीचं झटपट लोणचं, कैरीचं पन्हं आणि कैरीची डाळ अशा रेसिपी पाहिल्यात. त्या जर तुम्ही अजूनही पाहिल्या नसतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, त्या जरूर पहा. आपण आज जी कैरीची कढी करणार आहोत ना, ती दिसायला तर अगदी रेग्युलर कढीसारखीच दिसते, परंतु चवीला सुद्धा अगदी रेग्युलर कढीसारखीच लागते. आणि उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये एखादी तरी कैरी प्रत्येकाच्या घरात शिल्लक असते आणि त्या शिल्लक कैरीपासून आपण ही चार पाच जणांना पुरणारी कढी तयार करू शकतो. शिवाय ही कढी करायला अतिशय सोपी तर असते, शिवाय घरात अगदी सहज उपलब्ध असणाऱ्या साहित्यांपासून ही कढी तयार होते. एकदा का जर तुम्ही कैरीची कढी केलीत ना तर ती वारंवार करतच राहाल. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. गोड, आंबट, तिखट, चटपटीत कैरीची कढी. हे पहा, कैरीची कढी करण्यासाठी आपल्याला इथे एक मोठ्या आकाराची कैरी घ्यायची आहे. मी इथे तोतापुरी कैरीचा वापर करतोय. तुम्ही राजापुरी किंवा तुमच्याकडे जी उपलब्ध कैरी असेल तिचा वापर करू शकता. तोतापुरी आणि राजापुरी या कैऱ्या थोड्या कमी आंबट असतात. तोतापुरी कैरीत सगळ्यात कमी आंबट असते म्हणून मी तिचा वापर करतोय. कैरीची कढी करण्यापूर्वी हे पहा, कैरी आपल्याला अर्धा तास थंड पाण्यामध्ये अशा प्रकारे भिजत ठेवायची आहे आणि अर्ध्या तासानंतर मग ती स्वच्छ धुवून घ्यायची आणि पुसून घ्यायची आहे. अशा प्रकारे कैरी पाण्यात अर्धा तास भिजत ठेवल्यानं तिच्यातील उष्णता कमी होते आणि तिला लागलेला चीक आणि कचराही लवकर बाहेर पडतो. कैरी स्वच्छ धुवून घेतल्यानंतर हे पहा, स्वच्छ कापडाच्या साहाय्यानं ते आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायची आहे, कोरडी करून घ्यायची आहे आणि त्यानंतर हे पहा, अशा पद्धतीनं कैरीची आपल्याला सालं काढून घ्यायची आहे. कैरीची सालं काढून घेतल्यानंतर या कैरीची आपल्याला बारीक बारीक फोडी करून घ्यायच्या आहेत. काही जण कैरीची सालं न काढता ही कैरी कुकरमध्ये दोन शिट्ट्या करून उकडून घेतात आणि त्याची कढी करतात, परंतु आज आपण तसं करणार नाही आहोत. आपण कैरीच्या छोट्या छोट्या फोडी करणार आहोत. जर आपण कैरी दोन शिट्ट्या करून उकडून घेतली, तिचा गर काढून घेतला तर कदाचित कैरीच्या सालांचा कडवटपणा गरामध्ये उतरण्याची शक्यता असते, म्हणून आपण प्रथम कैरीची सालं काढून घेतोय. किंवा मग जर तुम्हाला कुकरच्या दोन शिट्ट्या करून कैरी उकडून घ्यायची असेल ना तर ती सालं काढून उकडून घ्या, तिच्या दोन शिट्ट्या करून घ्या तरीही चालेल. कैरी कोयच्या दोन्ही बाजूनं कट करून घेतल्यानंतर, कापून घेतल्यानंतर तिचा मधला जो कोयचा भाग असतो ना, कडक भाग, तो काढून बाजूला ठेवून द्यायचा आहे. आणि आपल्याला कैरीच्या खूप छोट्या छोट्या फोडी करायच्यात असं काही नाही, मोठमोठ्या मध्यम आकाराच्या फोडी केल्या तरीसुद्धा चालणार आहे. किंवा मग जर तुम्हाला कैरीच्या फोडी करायच्या नसतील ना तर कैरी किसून घेतली तरीसुद्धा काहीच हरकत नाही. हे पहा, आपल्या कैरीच्या सर्व फोडी करून झालेल्या आहेत. आता मिक्सरचं छोटं चटणीचं भांडं घ्यायचं आहे आणि त्या भांड्यामध्ये या कैरीच्या फोडी, चार पाच लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा, दोन तिखट हिरव्या मिरच्या अशा पद्धतीनं तोडून घालायच्या आणि अगदी एक टीस्पून बेसन पीठ यामध्ये घालायचं आहे. काही जण बेसन पिठाऐवजी तांदळाचं पीठ किंवा ज्वारीचं पीठ देखील वापरतात. यानंतर यामध्ये पाव वाटी किंवा अर्धी वाटी पाणी घालायचं आहे.
आणि आता आपल्याला हे सर्व जिन्नस मिक्सरवर बारीक करून घ्यायचे, त्याची अगदी फाईन अशी बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. खरं तर यामध्ये आत्ता आपण दोन टीस्पून बेसन पीठ वापरायला हवं, परंतु आपण एकच टीस्पून बेसन पिठाचा वापर करतोय, ते का ते आपण पुढे पाहणार आहोत. हे पहा, आपले सर्व जिन्नस अगदी व्यवस्थित बारीक झाले, त्यांची फाईन अशी पेस्ट तयार झाली आहे. लक्षात ठेवा, आपल्याला अगदी फाईन पेस्ट तयार करायची, अगदी बारीक पेस्ट तयार करायची. तयार झालेली ही पेस्ट आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. आता गॅसवर एक पातेलं गरम करण्यासाठी ठेवायचं आणि पातेलं गरम झालं की त्यामध्ये आपण तयार केलेली ही पेस्ट घालायची आहे. आपली एक मोठी वाटी पेस्ट तयार झाली होती. एक मोठी वाटी पेस्टसाठी आपल्याला यामध्ये तीच वाटी भरून तेवढंच पाणी घालायचं आहे आणि मध्यम आचेवर ही पेस्ट आपल्याला चमच्याच्या साहाय्यानं उकळी येईपर्यंत अशीच एकसारखी हलवत राहायची आहे. लक्षात ठेवा, आपल्याला ही पेस्ट एकसारखी हलवत राहायची आहे, मध्ये थांबायचं नाही आहे, नाहीतर गुठळ्या तयार होतील. हे पहा, आपल्या पेस्टला उकळी यायला सुरुवात झाली. आता गॅस बारीक करायचा आणि आता कढीला छान पिवळसर रंग येण्यासाठी यामध्ये पाव टीस्पून हळद घालायची आहे आणि ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, एकजीव करून घ्यायची आहे. आणि आता यानंतर यामध्ये आपल्याला दोन टेबलस्पून साखर आणि चवीप्रमाणे मीठ घालायचे आहे आणि हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे, विरघळवून घ्यायचे. साखरेऐवजी तुम्ही गुळाचा देखील वापर करू शकता. तुमची कैरी किती गोड किंवा किती आंबट आहे यावर साखरेचं आणि गुळाचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. एकदा चव चेक करून तुम्ही ते प्रमाण कमी जास्त करू शकता. सर्व जिन्नस यामध्ये व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर मंद आचेवर आपल्याला ही कढी अशीच पाच मिनिटं उकळत ठेवायची, म्हणजे यातील डाळीचं पीठ, आलं, लसूण, मिरची यांचा कच्चा वास उडून जाईल. पाच मिनिटं मिश्रण उकळल्यानंतर हे पहा, यामध्ये आपल्याला एक मोठी वाटी नारळाचं घट्ट दूध घालायचं आहे आणि आता हे मिश्रण आपल्याला मोठ्या आचेवर उकळी येईपर्यंत एकसारखं हलवत राहायचं आहे. ज्या वाटीनं आपण कैरीचा गर आणि एक वाटी पाणी घातलं होतं ना, त्याच वाटीनं आपल्याला नारळाचं दूध घालायचं आहे. म्हणून आपण फक्त एकच टीस्पून डाळीचं पीठ वापरलं आहे आणि नारळाच्या दुधामुळे चव तर अगदी छानच येते आणि शिवाय आपली कढी पाचक देखील होते. हे पहा, आपल्या कढीला आता खळखळून उकळी आली आहे. आत्ताच इथे फायनली आपण कढीचा घट्टसरपणा, पातळसरपणा किंवा कढीची चव म्हणजे गोड, आंबट, तिखट, मीठ सर्व चेक करून घ्यायचं आहे. रेग्युलर कढीला उकळी आल्यानंतर कढी जशी फुटते ना तशी ही कढी अजिबात फुटत नाही. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे पहा, फोडणी पात्रामध्ये आपल्याला दोन टेबलस्पून साजूक तूप कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला मोहरी, जिरे, मेथीदाणे, कढीपत्ता, धने पावडर, हळद, हिंग आणि तिखट लाल सुकी मिरची यांची फोडणी तयार करायची आहे आणि फोडणी या कढीवर घालायची आहे आणि फोडणी कढीवर घातल्या घातल्या लगेचच कढीवर झाकण ठेवायचं आहे आणि एक मिनिटानंतर झाकण काढायचं आहे. अशा प्रकारे फोडणी घातल्या घातल्या एक मिनिट झाकण ठेवलं ना तर सर्व फोडणीचा अरोमा आपल्या या कढीमध्ये उतरतो. झाकण काढल्यानंतर चमच्याच्या साहाय्यानं सर्व फोडणी या कढीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, एकजीव करून घ्यायची आणि बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर यावर पेरायची आहे. आणि आता आपल्याला ही तयार झालेली कढी एका सर्विंग बोलमध्ये काढून घ्यायची आहे आणि कोथिंबीरीनं सजवायची आहे. पाहताय ना तुम्ही आपली कढी कशी पिवळी धम्मक तयार झाली ते दिसतीये ना अगदी रेग्युलर कढीसारखी. कुणी म्हणेल का हिला ही कैरीची कढी येते? आणि नारळाचं दूध वापरल्यानं ती आणखीन पौष्टिक, स्वादिष्ट आणि पाचक झाली आहे. पोळी, भाकरी, थेपला, पराठा, खिचडी भात, साधा भात अगदी कशाबरोबर सुद्धा आपण या कढीचा आस्वाद घेऊ शकतो. आणि एवढंच कशाला, तुम्ही ही कढी तशी देखील पिऊ शकता.
एक वाटी प्यायल्यानंतर नक्कीच तुम्हाला दुसऱ्या वाटीचा मोह झाल्याशिवाय राहणार नाही. एकदा का तुम्ही अशा प्रकारे कैरीची कढी केलीत ना तर वारंवार करतच राहाल. चला तर मग अशा प्रकारे गोड, आंबट, तिखट अशी कैरीची कढी एकदा तरी करून पहा व कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.